ताई.
हॅलो, नमस्कार.
हा, तुमचं काय मनुकेचं आहे?
हं.
तर मनुके.
मला ते डायरेक्ट आहे, विदाऊट खताचं आहे.
अच्छा,
600 रुपये अर्धा किलो आहे आणि गिर गाईचं तूप आहे.
ओके. त्यांचा मनुके तुम्ही बघू शकता किती मोठा आणि असा लांबडा मनुका आहे.
आणि 2 वर्ष तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता.
अच्छा, तर हा सुकलेला काळा मनुका आहे आणि हे 600 रुपये किलो ना?
हां. हा, अर्धा किलो आहे.
अर्धा किलो 600, अर्धा किलो म्हणजे 1200 रुपये किलोनी तुम्ही हा देताय.
हां. हां. हं, हं.
तर पॅकिंग वगैरे पण मिळतं आणि लूज मध्ये पण मिळतं ना?
हो. हां, लूजमध्ये पण आणि डिलिव्हरी फ्री, होम डिलिव्हरी आहे.
अच्छा, आणि ऑल इंडिया?
ऑल इंडिया आहे.
ओके. आणि यांच्याकडे तूप, तुमच्याकडे तूप पण आहे ना?
हां, गिरगाईचं तूप पण आहे.
गिर गाईचं तूप आहे. तर तूप कसं आहे आपल्याकडे दाखवा.
हां. हे अर्धा किलो आहे, हे 1 किलो आहे, हे 1300 रुपये, हे 1600 रुपये, हे 3000 रुपये.
अच्छा, 3000.
हां.
ओके. तर गाईचं तुम्ही हे बघा, पुढे मी तुम्हाला थोडंसं दाखवते.
टेस्टिंग देऊ का?
टेस्ट हवं असेल तर तुम्ही टेस्ट सुद्धा करू शकता.
हां.
हे बघा, आतून प्युअर गाईचं गिर गाईचं तूप आहे.
प्युअर गाईचं, गिर गाईचं तूप. हां.
आणि तुम्हाला इथे लूज मध्ये पण पाहिजे, भरणी हवा असेल त्यामध्ये सुद्धा आहे, काचेच्या भरण्या आहेत.
हो हो. हां.
आणि याच्यावर बघू शकता तुम्ही किती छान प्युअर असं ते तूप आहे. तर ऑनलाईन तुम्ही करता ताई?
हां, ऑनलाईन पण आहे.
अच्छा
कॉन्टॅक्ट नंबर आमचा 7972238974.
अच्छा, इथे हे नंबर दिला तो ना, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ताईंना कॉन्टॅक्ट.
हां हां. आणि हो. तूप, हां, नाशिकचे हे मनुके आहे ते.
अच्छा, नाशिकवरून हे मनुके आले आहेत आणि तुम्ही मनुकेचे साईज आणि हे बघू शकता क्वांटिटी खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे.
हां. हां.
आणि याचा लांबडा आहे अगदी असं लांब लांब दिसत बघा, प्रॉपर छान
हो. आणि तुम्ही 2 वर्षापर्यंत हे ठेवू शकता त्यांना.
ठेवू शकता. आणि पॅकिंगच्या याने पण म्हणजे पाव किलो अर्धा किलो मिळतो असा
हो. हो हो, पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो असं कसं पाहिजे तसं तुम्हाला भेटू शकतो.
मिळतो ना? ओके, घेऊ शकता. ओके, thank you ताई.
हो.
तुम्हाला Contact करायचं असेल तर तुम्ही या नंबरची ताईंनी नंबर दिलाय त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते मागवू शकता.
Welcome.
Thank you.
Welcome.